माननीय श्री आत्माराम हाशा पाटील बाबा यांना अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जनार्दन पाटील, श्री अनंत पाटील, श्री किरण पाटील, श्री राकेश पाटील. संघर्षमय आणि प्रचंड मेहनतीने आपला जीवनप्रवास सुरू ठेवून आपलं जीवन यशस्वी करणारे उद्योजक आत्माराम हाशा पाटील यांनी वयाची 75 वर्षे पूर्ण केली आहेत. विरार येथील नारंगी गावातील आत्माराम पाटील यांना आदराने बाबा म्हणतात. त्यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळा रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी चांदीप येथील त्यांच्या निवासस्थानी साजरा होत आहे. आपल्या यशस्वी जीवनात तुंगारेश्वर पर्वतावरील बालयोगी श्री सदानंद महाराज यांचा फार मोठा आशीर्वाद लाभला असून त्यांच्यामुळेच आपण यशस्वी झालो असल्याचे त्यांनी सांगितले. माननीय श्री आत्माराम हाशा पाटील बाबा यांना अमृत महोत्सवी 75व्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पुढील जीवन यशस्वी करण्यासाठी निरोगी आयुष्य लाभो ह्याच मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस सोहळ्यानिमित्ताने जीवनावर आधारित जीवनपट डॉक्युमेंटरी दाखवण्यात येणार आहे. तसेच गाणंही प्रसिद्ध करण्यात येणार असून गझल संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्ताने आत्माराम पाटील यांनी आपल्या एकूणच आपला जीवनप्रवास कसा घडला याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
तुम्ही वयाची 75 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि तुमचा अमृत महोत्सवी समारंभ मोठ्या उत्साहात होणार आहे. काय भावना आहेत?
भावना म्हणजे अतिशय आनंद होतो मला. मी सुरुवातीला नारिंगी येथे राहत होतो. नारिंगी येथून मी नोकरी करत होतो. लार्सन टुब्रोमध्ये मी नोकरी केली. त्याच्यानंतर मी रत्नागिरी गुहागर येथे नोकरीला गेलो. एका स्टँडर्ड कंपनीत तिकडे काम केलं. तिथून आल्यानंतर मला असं वाटलं की आपण बिझनेस करावा. मग मी रेतीचा बिझनेस चालू केला. रेतीचा झाल्यानंतर मी नारंगी गाव 1991ला असं वाटलं का निसर्गरम्य ठिकाणावर राहायचं, बाबांच्या संपर्कात आलो मी. मग मी इथे येऊन स्थायिक झालो. इथून मला बाबांकडे जायला बरं पडत होतं, म्हणून मी इथे मग बिझनेस पण केले, वीटभट्टी केली, क्रशर मशीन टाकली, त्याच्यानंतर आईस फॅक्टरी टाकली, त्याच्यानंतर पाण्याचं रामजल म्हणून पाण्याची कंपनी टाकली. खूप मला लोकांची सेवा करायला मिळाली. आज माझा 75वा अमृत महोत्सव साजरा उद्याला करणार आहेत, त्याबद्दल मला अतिशय आनंद होतो.
तुंगारेश्वर पर्वतावरील बालयोगी श्री सदानंद महाराज यांचे आपण परमभक्त आहात.
बरोबर,
त्यांचा आशीर्वाद कशा प्रकारे आपल्या पाठीमध्ये?
त्यांचा आशीर्वाद पाठीमागे असल्यामुळेच मी एवढा भरभराट करू शकलो. मी आता ही जागा विकत घेणं, त्यावेळेस ही जागा जी विकत घेतली तेव्हा इथे कोणी यायला पण तयार नव्हतं. पण जेव्हा मी ती विकसित केली, प्लांटेशन केलं, आंब्याची झाडं लावली, याची त्याची झाडं लावली, ती झाडं लावल्यानंतर याचं सुशोभीकरण झालं. आणि त्याच वेळेस मी झाडं लावली, त्याच वेळेस मी बाबांकडे जायचो. बाबांच्याकडे मला रस्त्याचा अनुभव आहे. माझं गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून 50 लाखाचं रजिस्ट्रेशन होतं आणि तो माझा अनुभव लक्षात घेता बाबांनी मला रस्त्याचं काम दिलं डोंगरावर, की हे तू जरा रस्त्याचं बघायचं. आणि मी निःशुल्कपणे तिकडे काम करायला लागलो. जवळजवळ ना 30-35 वर्ष मी बाबांकडे काम केलं. बाबांकडे असं काम केलं की तिथेच जेवण, तिथेच शाकाहारी जेवण, सगळं नॅचरल हवा, डोंगरावरची हवा असं घेऊन मला निरोगी शरीर मिळालं. त्यामुळे आज मी या परिस्थितीमध्ये माझी 75 साजरी करू शकतो. नाहीतर 75 साजरी करताना हातात काठी घ्यावी लागते, कोणाला वाकडं चालायला लागते, कोणाला चालता येत नाही. याचं रहस्य ते आहे.
आपण मूळचे नारंगी या गावातील, त्यानंतर तुम्ही चांदीप येथे स्थायिक झालात. कशा प्रकारे हा प्रवास होता?
चांदी नारिंगीला आता कसं लोकवस्ती वाढली आणि तिथे हवेचा फरक पडला आणि मला इथे सदानंद महाराजांकडे सेवा करायची होती. त्यामुळे मी सदानंद महाराजांच्या डोंगराजवळच विचार केला की जागा घेऊन आपण तिथे स्थायिक होऊ, तिथे आपल्याला जागा मोठी असल्यामुळे बिझनेस करायला मिळेल. मग ते वीटभट्टीचा वगैरे तो सगळा, नंतर बर्फ पॅक कंपनी, नंतर पाण्याची कंपनी, अशा ते सगळं करू शकलो.
आज तुमच्या वयाची 75 वर्ष पूर्ण होत आहेत. तुमची प्रकृती पाहता अतिशय ठणठणीत आणि आरोग्यमय अशी आहे. या आरोग्याचं रहस्य काय?
हा सगळा सदानंद महाराजांचा आशीर्वाद आहे. त्यांनी मला योग्य वळण दिलं, काय खायचं काय नाही खायचं, हे काय प्यायचं काय नाही प्यायचं, हे त्यांनी मला शिक्षण दिलं. त्या पद्धतीने मी वागल्यामुळे माझी तब्येत ठणठणीत राहिली.
तुम्ही व्यावसायिक, धार्मिक आणि पूर्ण कौटुंबिक सर्व सांभाळून आज 75 वर्ष पूर्ण करत आहात. आजच्या तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार?
आजच्या तरुणांना व्यसनाच्या आहारी जाऊ नका. व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर तुम्हाला तुमची तब्येत सांभाळता येत नाही. माझ्या एवढी 75 गाठता येणार नाही असं मला वाटते.